Mumbai पोलिसांसंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहूया. Mumbai पोलिसांना धमकीचा फोन आलेला आहे. महत्त्वाची बातमी, मुंबईला बॉम्बनं उडवणार असल्याचा हा धमकीचा फोन आहे. राजीव सिंग नावाच्या व्यक्तीनं हा फोन केलेला आहे. Mumbai पोलिसांना हा धमकीचा फोन आलेला आहे आणि अफवा पसरवल्या प्रकरणात आता गुन्हाही दाखल झाला आहे. मुंबईला बॉम्बनं उडवणार असल्याचा हा फोन आलेला. राजीव सिंग नावाच्या व्यक्तीनं हा फोन केलेला होता आणि अफवा पसरवल्या प्रकरणात राजीव सिंगवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. तर Mumbai पोलिसांसंदर्भातली मोठी बातमी येते. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनोज, Mumbai पोलिसांना हा धमकीचा फोन आला होता, मुंबईला बॉम्बनं उडवणार असल्याचा फोन होता, काय नेमके तपशील आहेत?
बरोबर आहे, गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की Mumbai पोलीस अलर्ट झालेले असताना अशा फेक कॉल असेल किंवा असे कॉल येण्याची संख्या जास्त वाढलेली आहे आणि तसाच हा एक पुन्हा कॉल होता. जे जे मार्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री एक व्यक्ती असं संभाषण करत असल्याची माहिती एकशे बारा क्रमांकावरून राजीव सिंग नावाच्या कॉलरने डायल करून दिली. त्यावेळेस पोलिसांनी याची सगळी चौकशी केली असता हा फेक कॉल असल्याचं समोर आलेला आहे. त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे, कारण गेल्या काही दिवसामध्ये अशा प्रकारचे जे कॉल आहेत ते वाढलेले आहेत, त्यामुळे पोलीस कुठलीही रिस्क घ्यायची नाही म्हणून अशा याची चौकशी सुद्धा करत आहे. परंतु हे कॉल वाढल्यामुळे आणि असे फेक कॉल येऊ नये म्हणून पोलिसांनी या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे.
ठीक, मनोज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा मुंबईला बॉम्बनं उडवणार असल्याचा हा फोन आला होता. राजू सिंग यांना ही खोटी माहिती दिलेली होती आणि या प्रकरणात आता त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
Zee चोवीस तास.